शिरपूर वरवाडे नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025चे भारतीय जनता पार्टी पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री चिंतनभाई अमरीशभाई पटेल व प्रभाग क्रमांक 3चे नगरसेवक पदाचे उमेदवार श्री भूपेशभाई रसिकलाल पटेल, प्रभाग क्रमांक 2चे उमेदवार श्री रोहित विजयराव रंदे, सो सुलोचना वासुदेव पाटीलसह शिरपूर शहरात भाजपाचे 33 उमेदवारांच्या प्रचार रॅलीस प्रचंड प्रतिसाद मिळत असून शिरपूर शहरातील प्रत्येक गल्लीत, कॉलनीत, घरोघरी उमेदवारांचे औक्षण करून स्वागत करण्यात येत आहे. याचे मुख्य कारण म्हणजे आमदार अमरीशभाईंनी आतापर्यंत शिरपूर शहर व तालुक्याचा केलेला विकास. आमदार अमरीशभाई पटेल यांनी 1985पासून शिरपूर वरवाडे नगर परिषदेत नगराध्यक्ष पदापासून राजकीय क्षेत्रात सुरुवात केली. 1985पासून राजकीय प्रवासाला सुरुवात केल्यानंतर शिरपूर शहरासह तालुक्याच्या गेल्या 40 वर्षात आमदार अमरीशभाईंनी कायापालट करून शिरपूर शहर व तालुक्यात अनेक विकास कामे केली, अनेक योजना आणल्या, गोरगरीब जनतेच्या समस्या मार्गी लावल्या, शेतकऱ्यांच्या समस्या समजून घेतल्या. याचाच एक भाग म्हणजे शिरपूर तालुक्यात पाणी अडवा पाणी जिरवा ही शिरपूर पॅटर्न योजना राबवून शिरपूर तालुक्यातील मोठमोठ्या नाल्यामध्ये डोंगराळ भागात ठिकठिकाणी डॅम बंधारे बांधून पाणी अडवण्यात आले आणि या माध्यमातून तालुक्यात 450 डॅम बंधारे बांधल्याने भूगर्भातील जलक्षमतेत मोठ्या प्रमाणात वाढ झाली. आज शिरपूर शहर व तालुक्यातील बऱ्याच भागात 80 ते 90 फुटावर अतिशय मोठ्या प्रमाणावर पाणी लागतंय. या शिरपूर पॅटर्न योजनेमुळे शिरपूर तालुक्यातील शेतकरी बागायतदार शेती करू लागला. अशा विकास कामामुळे आमदार अमरीशभाई यांनी दिलेला उमेदवार हा योग्यच असावा या उद्देशाने शिरपूर शहरातील मतदात्यांनी भाजपा उमेदवारास प्रोत्साहन देऊन घरोघरी औक्षण करून स्वागत करण्यात येत आहे. शिरपूर पॅटर्नमुळे शिरपूर शहराचे नाव महाराष्ट्रातच नव्हे तर दिल्ली येथे संसदेतसुद्धा गाजले आहे.